विवाह सोहळ्यापूर्वी वधूवराने केले वृक्षारोपण. दिवसेंदिवस उष्णतेची लाट वाढत असल्याने निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण काळाची गरज बनली आहे. औंढा नागनाथ येथे वधूवराने विवाह सोहळ्याच्या अगोदर वृक्षारोपण केले. यंदाच्या उन्हाळ्यात मागील काही दिवसापासून उन्हाळ्याच्या तीव्रतेत चांगलीच वाढ झाली आहे. हिंगोली जिल्ह्याचे तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचत असल्याने अंगाची लाही लाही होत आहे. दिवसेंदिवस उष्णतेची लाटही वाढली आहे. यामुळे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण करणे काळाची गरज बनली आहे. औंढा नागनाथ नगरपंचायतचे स्वच्छता व पर्यावरण दूत असलेले महेश खुळखुळे यांचे छोटे बंधू विजय खुळखुळे व शिवानी वाघमारे यांचा विवाह सोहळ्यानिमित्त प्रथम वृक्षारोपण करून नंतर विवाह सोहळा पार पडला. यावेळी विविध प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात आले. नववधूवरांच्या या उपक्रमाचे विवाह सोहळ्यासाठी आलेल्या पाहुणे मंडळीसह सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले आहे.